नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर जोक्स. शिक्षक: पिंट्या, जर तुझ्या मागे वाघ लागला तर तू काय करशील? पिंट्या: मी झाडाव झाडाच्या मागे लपून जाईन. शिक्षक: वाघाने तुला पाहिले तर? पिंट्या: मी लगेच झाडावर चढून जाईन. शिक्षक: जर वाघ पण झाडावर चढला तर? पिंट्या: मी नदीत उडी मारेल. शिक्षक: आणि जर वाघाने नदीत उडी मारली तर? पिंट्या: म्हणजे वाघ मला खाईल तेव्हाच तुमचं समाधान होईल का? साइंस की टीचर क्लास में पढ़ा रही थी. टीचर ने पप्पू से कहा, तू बता, जिंदा रहने के लिए क्या क्या चीज़ें ज़रूरी है? पप्पू: आपको नहीं पता मैडम. टीचर: अरे बताओ. पप्पू: जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात ज़रूरी है सनम. टीचर कोमात. बसमध्ये म्हाताऱ्याजवळ म्हातारी येऊन बसली. म्हातारी म्हाताऱ्याला म्हणते, म्हातारी: अहो काका, तुम्ही कुठे जाताय? म्हातारा ऐकून शांत बसतो. म्हातारी परत विचारते, काका कुठे जाताय सांगा ना. म्हातारा आता खूप चिडतो. म्हातारा: अरे बेटा, तू खूप सुंदर आहेस, तुझ्यासाठी मुलगा बघायला जातोय. संता बंताला, समज रस्त्यावर दोन नोटा पडल्या आहेत, एक एक हजारची आणि शंभरची, तर तू कोणची घेशील? बंता: एक हजारची. संता: खुळ्या, म्हणूनच आपल्यावर जोक होत्यात. मी असतो तर दोन्ही पण घेतल्या असत्या. एक महिला डॉक्टरकडे जाते. डॉक्टर: जोरात श्वास घ्या. महिला जोरात श्वास घेते. डॉक्टर: अजून लांब श्वास घ्या. अजून थोडा लांब. इतक्यात आवाज आला खटाक. डॉक्टर: अरे बापरे, हाड तुटले वाटतं. महिला: मेल्या, हाड नाही, ब्राचा हुक तुटला तुझ्या लांब श्वासामुळे. एक प्रवासी बसमधून प्रवास करताना समोरच्या प्रवाशाकडे बघून हसला. समोरच्या प्रवाशाने हसण्याचे कारण विचारताच पहिल्या प्रवाशाने सांगितले की, एक मिशा सोडल्या तर तू अगदी माझ्या बायकोसारखा दिसतोस. त्यावर दुसरा प्रवासी चिडून म्हणाला, पण मला मिशा नाही येत. त्यावर पहिला प्रवासी हसून म्हणाला, पण माझ्या बायकोला आहेत ना.
ह्या वेळेस बंड्याने अख्खं केमिस्ट्री व फिजिक्स हलवून टाकलं. या प्रश्नावर सर्व सायंटिस्टने हात पण जोडले आहेत. प्रश्न, असं कोणतं लिक्विड आहे जे गरम केल्यानंतर सॉलिड बनतं? बंड्याचं उत्तर, बेसनाचे भजे. इनो बनवणाऱ्या कंपनीने स्वप्नात सुद्धा हा विचार केला नसेल की गॅस आणि ॲसिडिटीसाठी बनवलेले हे औषध भारतीय बायका ढोकळा आणि केक फुगवण्यासाठी वापरतील. रात्री झोपेत सदाभाऊंना अचानक मोठा आवाज येतो आणि हादरल्यासारखं वाटतं. भूकंप भूकंप असे ओरडत दचकून उठतात. तेवढ्यात सदाभाऊंना बायकोचा आवाज येतो, उगाच ओरडू नका, मी पलंगावरून पडले त्याचा आवाज झालाय, झोपा मुकाट्यानं. नवरा, अगं डॉक्टरनं मला हेअर प्लांटचा खर्च दोन लाख रुपये सांगितला आहे. बायको, त्यापेक्षा मला दोन लाखांचा सोन्याचा हार घेऊन द्या, मी राहीन टकल्या माणसासोबत. सासूबाई, बाळा आज तुझा पहिला दिवस आहे किचनमध्ये, तर काय बनवशील? सून, मॅगी. बायको आणि नवरा रेस्टॉरंट बारमध्ये गेले. नवऱ्याने बियर मागवली. बायको घाबरली बाटली बघून. म्हणाली, तुम्ही एवढी मोठी बाटली पिणार, मग जेवणार काय? नवऱ्याला गहिवरून आलं आणि बियर कॅन्सल करून क्वार्टर मागवली आणि बायको खुश झाली. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला भन्नाट विनोद हे नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट विनोदासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.